अंबड शहरातील जालना बीड रोड मोंढ्यासमोर हे शुद्ध पिण्याचे पाणी गेल्या वर्षभरापासून वाहत नालीत वाहत आहे. काही पाणी या गटरमध्ये सोडलेलं आहे. शुद्ध पिण्याच्या पाईपलाईनचे लिकेज या ठिकाणी देवगिरी नागरी पतसंस्था बी सी हॉस्पिटलसमोर रोडच्या पश्चिमेला पाण्याचे लिकेज स्पीड पहा लक्षात घेता एका मिनिटात तीन ते चार लिटर पाणी वाया जात असल्याचे लक्षात येत आहे. प्रशासनाला विनंती आहे, तात्काळ हा लिकेज दुरुस्त करून शुद्ध पिण्याचे पाणी जे नल नाली गटरात वाहून जात आहे त्याचा बंदोबस्त करावा.
तहसीलला हे करा म्हणजे.
जालन्याचं आहे का?
हा.